नमस्कार दोस्तों सम्राट न्यूज नेटवर्क में आपका स्वागत है ताज़ा खबरों और बड़ी अपडेट्स के लिए जुड़े रहिए हमारे साथ अगर आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो तुरंत कर लीजिए और बेल आइकॉन दबाना बिल्कुल मत भूलिए ताकि आपको हर काय काहीकडे समाज वेगवेगळ्या जाती प्रवर्गामध्ये वाटलेला गेलेला आहे आणि आमची पूर्वीपासून एक मागणी आहे का हा समाज एस टीचा म्हणजे अनुसूचित जमातीचा जे काही क्रायटेरिया आहे तो पूर्ण करतो आहे आणि आत्ताच आपण बघितलेलं असेल की मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या प्रमाणे म मा ओ पी सीमध्ये त्यांच्यासाठी जी आर काढले गेलेलं आहे आणि त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये ह्या समाजासाठी पहिला जो उल्लेख केलेला आहे की हा सेड्यूड ट्राईपमध्ये सरळ सरळ हा समाज सिर्यूल ट्राईपर्यट पूर्ण करून सिरूल ट्राईप मध्ये आहे महाराष्ट्र मध्ये पूर्वी हैदराबाद गॅजेट हैदराबादच्या हैदराबाद मधून आपण स्वतः महाराष्ट्रामध्ये सामील झालो आणि ह्या समाजाला महाराष्ट्र त्या काळच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी किंवा त्यावेळेच्या राजकीय लोकांनी त्या अज्ञान अडणी आणि अर्थहीन समाजाला योग्य प्रकारे म्हणजे त्यावेळेस अनुसूचित जमातीमध्ये जे आरक्षण द्यायला पाहिजे होतं ते आरक्षण त्यांनी दिलं नाहीये आतापर्यंत गेले शंभर वर्ष हा समाज तसा तिथंच पडलेला आहे आजही दारिंद्रमध्ये आहे आमच्या आता भाषेमध्ये बोलताना काही म्हटलं की आज कोणालाही शिक्षणासाठी चांगल्या चांगल्या चांगलं शिक्षण घेता येत नाही केवळ आर्थिक बाजू चांगली चांगली नसल्यामुळं कुठल्या पदावर चा तुम्ही जर बघितलं असेल की चांगला कुठल्या एखाद्या कार्यालयामध्ये शासकीय कार्यालयामध्ये हा समाज कोण फार नगर आणि एखादी जागा असेल किंवा नसेल अशा कमी समाज असलेल्या आणि अनुसूचित समाज जाती म्हणजे आतामाल असलेल्या समाजाला एन टी एन टीमध्ये टाकले गेलेलं आहे ते अतिशय चुकीचं आहे शासनाचं आमची ह्या आम महाराष्ट्र काहीकडे समजतेची एकच मागणी आहे शासनाकडं तर त्यांनी हैदराबाद त्याप्रमाणे ह्या समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करून त्याचे आरक्षण या समाजाला या देण्यात यावे जेणेकरून आमच्या ह्या गोरगरीब लोकांना मुलांना शाळेच्या शिक्षणासाठी त्यांची मदत होईल त्यांना चांगल्या पदावर नोकऱ्या मिळतील आणि त्यांचं आर्थिक अर्थकारण चांगलं होईल आर्थिक बाजू त्यांची चांगली होईल त्यानिमित्ताने म्हणून आम्ही शासनाकडे या तुमच्या माध्यमातून हीच मागणी करतो की त्यांनी आम्हाला हैदराबाद गेल्याप्रमाणे एस टीमध्ये म्हणजे अनुसूचित जमातीमध्ये दे आरक्षण देण्यात यावं तुमच्या बैठकीमध्ये आज दोन मतप्रवाह ऐकायला मिळालं काही जण म्हणते एस सी मध्ये पाहिजे काही एस टी मध्ये नेमकं कोणतं पाहिजे तुम्हाला एस टी काय झालं दोन हजार अकरा मध्ये आम्ही नागपूरच्या अधिवेशनावर मोर्चा काढला होता आम्ही दोन हजार तीनपासून ह्या गोष्टीची मागणी करतो त्या टीची दोन हजार पाचमध्ये औरंगाबाद या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीवर आम्ही मोर्चा काढला पूर्ण समाजाने त्यावेळेस विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना त्यांना लक्षात आलं की एकच समाज महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये मध्ये आहे आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये हा समाज विजयंटीमध्ये आहे भट्टीमुक्तमध्ये आहे त्याच्यामुळे त्यांना आश्चर्य वाटलं आणि त्यानिमित्ताने त्यांनी दोन हजार पाचमध्ये बापट आयोगाची स्थापना केली तर बापट आयोगाने अगदी स्पष्ट शब्दात उल्लेख केलेला आहे तर ह्या काही काळी समाजाने पूर्ण हैदराबाद घ्यायप्रमाणे पूर्ण एस टीच्या शेड्यूल ट्राईबच्या क्रट्या पूर्ण करतोय म्हणून या समाजाला शेड्यूल मध्ये टाकायला पाहिजे किंवा त्याच्या अगोदर एकाच समाज दोन एकाच राज्यामध्ये दोन प्रवर्गात असल्यामुळं त्यांना त्वरित तिथून वर्ग करून त्यांना क्षेत्र बंधन उठून त्यांना क्षेत्रेबंधन उठवून त्यांना एसटीच्या सवलती लागू कराव्या म्हणून आमचं मत प्राप्त होतं क्षेत्र बंधन उठवण्याच्या संदर्भामध्ये आताच्या बैठकीमध्ये उभराकार लक्ष्मण माने साहेब यांच्याबद्दल काही आक्षेप घेण्यात आले काय ते समाजासाठी त्यांनी काही केलं का नाही के असं काय होतं लक्ष्मण माने साहेब समाजासाठी करतायत त्यांनी बेचाळीस जातीसाठी ते काम करायला लागलेले आहेत आता बेचाळीस जाती साठी चांगल्या आहे सगळ्या गोष्टी बरोबर आम्ही पण त्यांच्या याला सहमत आहोत परंतु बेचाळीस जाती सगळे तेर्दी एकत्र होणार आहेत म्हणून आम्ही आमच्या समाजाचा जर असा विचार केला तर प्रत्येक समाजाने जर हा लढा उभा केला आम्ही जसं दोन हजार तीनपासून लढतो आहे आणि ह्या समाजाला कुठपर्यंत तरी म्हणजे शासनाला भाग पाडले की महाराष्ट्र शासनाला तर यांनी क्षेत्र बंद उठवण्यासाठी केंद्राकडे प्रस्ताव चार वेळेस प्रस्ताव दुरुस्त करून पाठवलेला आहे परंतु त्या प्रस्तावर अजूनपर्यंत अद्यापपर्यंत कारवाई झालेली नाही आहे म्हणून आम्हाला आणि आत्ता लिस्ट तर तुमच्या माहितीसाठी की महाराष्ट्रात मराठा समाजात धनंगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला जे ओबीसीचं आरक्षण मिळालं हैदराबाद गॅरीच्या अंतर्गत आमची तीच मागणी आहे तो तो पुडिल पुडिल की हैदराबाद हा समाज एसटी मध्ये असल्यामुळे आम्हालाही ते आरक्षण लागू करण्यात यावं पुढील आम्ही याच्यानंतर जर शासनाकडे पाठपुरावा करणार आहे शासनाने जर आम्हाला एसटी मध्ये जर चे आरक्षण जर लागू नाही केले तर आम्ही प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात राज्यभर आंदोलन करणार आहोत करणार मी पी आर गायकवाड महाराज संघटनेचं सचिव आहे ते अध्यक्ष आहेत महाराज समाजाचे पर चे, पर चे, <laughs> मी पोपटराव गायकवाड महाराष्ट्र कायकट समाज संघटनाचे सचिव आहे हे प्रदीप प्रदीप जाधव युवा प्रदेशाध्यक्ष आहे नादेवराव विष्णू जाधव समाजाचं मी ज्ञानेश्वर जाधव कायके प्रदेशाध्यक्ष मी बाबू श्रावण पवार महाराष्ट्र आहे आम्ही दोन हजार तीन पासून काम बघतो अवरथांनी समाजसाठी झटवतो पण हे न्याय द्यायला समाजा दोन वर्गामध्ये आमचा समाज तीन कॅटेगरीमध्ये आता एकशे अठ्ठावीस कोटी माझं नाव बाबू श्रावण पवार मी कायकडे समाज